मित्रांनो नमस्कार आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर मित्रांनो, चॅनलवर आपण नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फायनल टीम आमची आपल्याला हवी असेल तर आमचा telegram channel जॉईन करा. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. मित्रांनो, ड्रीम इलेव्हनवर वरती लोक कशासाठी येतात? एक करोड दोन करोड जिंकण्यासाठी. तर मेगा ग्रँड जिंकणे हे सर्वांचे स्वप्न असते. तर मित्रांनो तो मित्रांनो आपल्याला टीम्स कशा बनवायच्या हे आपल्याला माहीत नसते. आपण पिच रिपोर्ट पाहत नाही, कोणता खेळाडू कुठे खेळायला येतो, कोणता खेळाडू कुठे बॉलिंग करतो, हे सर्व आपल्याला माहीत नसते. तर हे सर्व माहिती करून घेणेसुद्धा आपल्याला गरजेचे आहे. मित्रांनो, आपण टीम बनवताना काय करता? ज्या प्लेयरचे सिलेक्शन पर्सेंटेज सर्वात जास्त आहे अशा प्लेयर्सला आपण घेता आणि ज्याला सर्वांनी कॅप्टन केले आहे अशा प्लेयर्सला आपण कॅप्टन करता. जे लोक सगळीकडे जात आहेत त्याच्या मागे आपण जाता. आपल्याला थोडी वाट वेगळी करायची आहे. आपल्याला दीड करोड लोकांतून वेगळे यायचे आहे, जिंकायचे आहे. त्यासाठी आपल्याला थोडी वाट वेगळी करायची आहे. त्यासाठी आपला तोटा झाला तरी सोसावा लागणार आहे आपल्याला. इतरांपासून पासून थोडे वेगळे होणे म्हणजे आपल्याला समजले असेलच. तर मित्रांनो, आपल्याला कशी टीम बनवायची आहे हे आज मी तीन फॉर्म्युलाने आपल्याला टीम बनवून दाखवणार आहे. तीन फॉर्म्युलाने आपल्याला टीम बनवायला शिकवणार आहे. तर मित्रांनो, पहिला फॉर्म्युला आहे आपला सिलेक्शन पर्सेंटेज फॉर्म्युला. मित्रांनो, आपण काय करता, ज्याचे सिलेक्शन पर्सेंटेज जास्त आहे त्या प्लेसला आपण आपल्या टीममध्ये घेता आणि ज्याला सर्वांनी कॅप्टन केले आहे अशा प्लेसला आपण कॅप्टन वाईस कॅप्टन करता. तर आपल्याला ही चूक करायची नाही ड्रीम इलेव्हनमध्ये टीम बनवताना. मित्रांनो, पिचनुसार कोण कुठे खेळायला येतो यानुसार आपल्याला चार पाच प्लेयर असे हुडकायचे आहेत, असे शो शोधायचे आहेत ज्याचे सिलेक्शन पर्सेंटेज कमी आहे, परंतु या मॅचमध्ये ते प्लेयर्स टम ट्रम्प कार्ड प्लेयर होतील असे प्लेयर्स आपल्याला शोधायचे आहेत. तर मित्रांनो, ह्या मॅचमध्ये कोण कोण ट्रम्प कार्ड प्लेयर ठरेल हे आज आपण पाहणार आहे. सर्वात आधी आपण चार पाच प्लेयर्स ट्रम्प कार्ड वेगळे काढूया. बॅटिंगमध्ये सर्वांचे मित्रांनो, ट्रम्प कार्ड प्लेयरमध्ये कोणते प्लेयर ज्याचे सिलेक्शन पर्सेंटेज कमी आहे परंतु ते ड्रीम टीममध्ये येऊ शकतात. मित्रांनो, विजय शंकर, अब्दुल समद या प्लेयर म्हणजे ट्रम्प कार्ड प्लेयर आहेत. ते पॉईंट देऊ शकतील का नाही हे असे प्लेयरचे आपल्याला आपल्याला बघायचे आहेत. तर मित्रांनो, बॉलिंग सेक्शनमध्ये ट्रम्प कार्ड प्लेयर सापड सापडतील या मॅचमध्ये.
आता इथे भुवनेश्वर कुमार तेरा पर्सेंटेज सिलेक्शन आहे भुवनेश्वर कुमारचे. मागील दोन मॅचमध्ये चांगला मार खाल्ला आहे भुवनेश्वर कुमार, विकेट्स मिळाल्या नाहीत, परंतु म्हणून त्याचे प्लेयर्स सिलेक्शन पर्सेंटेज कमी झाले आहे. आणि मयंक मार्कंडे, जयदेव उनदकत, स्पेन्सर जॉन्सन बॅटिंगमधून सगळ्याचे सिलेक्शन पर्सेंटेज चांगले आहे. ते मिलरचे सिलेक्शन पर्सेंटेज थोडे कमी आहे, परंतु अभिषेक शर्मा, अब्दुल समदचे सिलेक्शन पर्सेंटेज कमी आहे, परंतु अब्दुल समद इतका इम्पॅक्ट देणार नाही. ज्याचे सिलेक्शन पर्सेंटेज कमी आहे हेच प्लेअर आपल्याला घ्यायचे नाहीत आपल्या ड्रीम ड्रीम इलेव्हन टीममध्ये. तर तो प्लेअर इम्पॅक्ट देईल का, या मॅचमध्ये पॉईंट देऊ शकेल का, हे सुद्धा आपल्याला पाहायचे आहे. आणि विजय शंकरसुद्धा इम एवढा इम्पॅक्ट देऊ शकणार नाही, बॉलिंग करत नाही. बॉलिंग करत असता तर त्याने इम्पॅक्ट दिला असता. तर मित्रांनो, हे चार प्लेयर्स कमी सिलेक्शन पर्सेंटेज आहे, परंतु ते इम्पॅक्ट देतील हे मला वाटते. तर डेव्हिड मिलर, गुजरात टायटनची पहिली बॅटिंग आली तर डेव्हिड मिलर आपल्यासाठी इम्पॅक्ट देऊ शकतो. भुवनेश्वर कुमार विकेट्स घेऊ शकतो पॉवर प्लेमध्ये. मयंक मार्कंडे हैदराबाद टीमची सेकंड बॉलिंग आली तर त्याला विकेट्स मिळू शकतात. स्पेन्सर जॉन्सन लाईन लेंथ चांगली आहे तर त्याला कोणत्याही स्थितीमध्ये विकेट्स मिळू शकतात. हे चार प्लेयर्स आपण ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणून घेतले आहेत. बाकीचे सात प्लेयर्स आता आपल्याला घ्यायचे आहेत. तर विकेटमध्ये हेनरी क्लासेन चांगल्या फॉर्ममध्ये आहे. बॅटिंग सेक्शनमध्ये शुभमन गिल, ट्रॅव्हिस हेड, साई सुदर्शन. ऑलराऊंडरमध्ये ए उमरजाई नाहीतर एड मार्क्रमला आपण कव्हर करू शकतो. इथं रशीद खान आणि पॅट कमिन्सला आपण घेऊ. इथे एक एक प्लेअर चेंज करूनसुद्धा आपण खाली कोणता तरी प्लेअर घेऊ शकतो. इथे शुभमन गिल, साई सुदर्शनच्या जागी आपण एखादा ऑलराऊंडरसुद्धा जास्त टाकू शकतो. हे आपल्याला काय वाटते ते मॅचच्या स्थितीनुसार, आपले जे नॉलेज आहे त्यानुसार तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही करा. तुम्ही कोणाचेही ऐकून टीम तयार करू शक करू नका. कोणीही तुम्हाला ग्रँडली जिंकू देणार नाही. मी सुद्धा तुम्हाला ग्रँडली जिंकू जिंकून देऊ शकणार नाही. आपले नशीब, आपण आपले स्किल, आपल्याला काय वाटते ह्या मॅचनुसार, ह्या मॅचमध्ये काय होईल आपल्याला वाटते याप्रमाणे आपल्याला टीम करायची आहे. फक्त मी तुम्हाला कशी टीम बनवायची आहे हे सांगू शकतो, परंतु एक्झॅक्टली एक्झॅक्टली हाच प्लेअर चालेल हे धोनीसुद्धा सांगू शकत नाही, रोहित शर्मा, विराट कोहलीसुद्धा सांगू शकत नाही. तर मित्रांनो, या टीममध्ये कॅप्टन आपणास शुभमन गिल, रशीद खान, ए उमरजाई, साई सुदर्शनला सुद्धा आपण कॅप्टन वाईस कॅप्टन करू शकतो. तर मित्रांनो, अशी हा आहे पहिला formula, team selection percentage formula. तर फक्त जास्त सिलेक्शन पर्सेंटेज ज्याचे आहे त्याला आपल्या टीममध्ये घ्यायचे नाही.
तर मित्रांनो, ह्या टीममध्ये आपण कॅप्टन करूया रशीद खानला आणि वाईस कॅप्टन करूया शुभमन गिलला. आपण कोणालाही कॅप्टन वाईस कॅप्टन करू शकता. तर मित्रांनो, हा आहे पहिला फॉर्म्युला. आता दुसऱ्या फॉर्म्युलाने आपण टीम बनवणार आहे. मित्रांनो, या मॅचमध्ये फेवरेट कोण आहे? गुजरात टायटन्स आणि सनरायजर्स हैदराबाद सेम टीम आहेत, परंतु आपल्याला दोन्ही टीमाच्या फेवरमध्ये एक एक टीम बनवायची आहे. हैदराबादच्या फेवरमध्ये टीम बनवून आपल्याला कॅप्टन वाईस कॅप्टन चेंज करायचे आहेत. तर हैदराबादच्या टीममध्ये मी टीम बनवली आहे फेवरमध्ये. तर हैदराबादचे सर्व टॉप ऑर्डर बॅट्समन आपण कव्हर केले आहेत आणि सर्व बॉलर्सला कव्हर केले आहे. आणि हैदराबादच्या फेवरमध्ये आपण टीम बनवली तर वन सायडेड मॅच जिंकेल हैदराबादची टीम, या आशेवर आपण टीम बनवली आहे. इथे आपण शुभमन गिल, साई सुदर्शनला कोणाच्या जागेला तरी घेऊ शकता. तर या टीममध्ये आपण कॅप्टन केलं आहे हेनरी क्लासेन आणि वाईस कॅप्टन केले आहे ट्रॅव्हिस हेड. इथे आपल्यासाठी पर्याय आहेत मयंक अगरवालच्या जागी आपण शुभमन गिल, साई सुदर्शन, इथे कोणत्या तरी बॉलरच्या जागी आपण त्यांना ही घेऊ शकता. तर मित्रांनो, हा होता दुसरा फॉर्म्युला. आता तिसरा फॉर्म्युला आपण गुजरातच्या फेवरमध्ये टीम बनवली आहे. गुजरात ही मॅच वन साइड जिंकेल, त्यामुळे आपण गुजरातचे सर्व टॉप ऑर्डर फलंदाज आणि सर्व बॉलर्सला कव्हर केले आहे आणि हैदराबादकडून टॉप ऑर्डर आपण ड्रॉप केले आहे आणि हेनरी क्लासेन आणि पॅट कमिन्सला आपण कव्हर केले आहे. इथे पॅट कमिन्सच्या जागी आपण एडन मार्करमला सुद्धा कव्हर करू शकतो आणि कॅप्टन आपण रशीद खान आणि वाईस कॅप्टन शुभमन गिलला केले. तर मित्रांनो, अशा आपण टीम बनवून जिंकू शकता. मित्रांनो, मी म्हणणार नाही चार दिवसात, पाच दिवसात, सहा दिवसात, एका महिन्यात, दोन महिन्यात आपण अशा टीम्स बनवून जिंकू शकतो, परंतु आपल्याला सतत अशा टीम्स बनवत राहायचे आहे. एक ना एक दिवस आपले लक नशीब उजळून येईल आणि आपण ग्रँड लीग जिंक जिंकाल, जवळ जायला जाचाल ग्रँड लीगच्या. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मराठी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपण चॅनलवर अजून नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमची फायनल टीम फायनल प्रेडिक्शन आपणास हवे असेल तर आमचा telegram channel जॉईन करा. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. सपोर्ट करा मित्रांनो आपल्या मराठी भावाला. मी आपणास एवढी माहिती देतो. तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.